तुमच्या मागे बघा, हे RMCचं गाडी येतात. आता इथे 1800 लोक राहायला आलेत रहिवासी. आता अशा प्रकारे जर गाड्या येत असतील तर इकडच्या लोकांना येण्या जाण्यामध्ये किती अडथळा निर्माण होत असेल ते तुम्ही बघू शकता. हे तुमच्या समोर या रस्त्याचा हाल आहे ते दिसतंय तुम्हाला. आणि ह्या रस्त्यामध्ये RMCच्या गाड्यांना अलाउड नाही आहे, जड वाहनांना परवानगी नाही. त्याच्यानंतरही या प्रकारचे लोक बळजबरी करून या ठिकाणी कॉन्क्रीटच्या गाड्या आणतात, RMCच्या गाड्या आणतात. 40 लाखाचा टेंडर पास झाल्यानंतर अशा निष्कृष्ट दर्जाचा हा रोड बनवण्यात आला. तुम्ही जर बघितलं तर ते कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत सगळ्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. आणि जेव्हा वारंवार मी तक्रार केल्यानंतर त्या लोकांनी रात्री येऊन पॅचेस टाकले आणि ते पॅचेस जसं पाऊस पडला 2 दिवसांनी परत ते निघाले.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे विविध विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत ते मांडत असतो. आपण आता Mahalakshmi 7 रस्ता शेजारील गंगाराम सकपाळ मार्ग या ठिकाणी उभे आहोत. आपण इथे पाहू शकता, या ठिकाणी RMC plant म्हणजे इथे रेती सिमेंटचा वापर करून इथे कॉन्क्रीट डेव्हलप केलं जातं आणि ह्या विभागात होणाऱ्या वेगवेगळ्या बांधकामांना ते रॉ मटेरियल सप्लाय केलं जातं. परंतु हे सर्व होत असताना इकडे रस्त्यांची अवस्था ही खराब होते किंवा निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे रस्ते खराब झालेले आहेत. महानगरपालिकेचा यावरचा पैसा देखील वाया गेलेला आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
आपण इकडचे स्थानिक रहिवासी व भारतीय जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी वरळी विधानसभेचे शैलेंद्र सिंग यांच्यापर्यंत संपर्क साधतोय आणि या संपूर्ण विषय माहिती करून घेतोय. शैलेंद्रजी, काय सांगताय या विषयाला? आपण पाहतोय या ठिकाणी हे रस्त्याला खड्डे वगैरे पडलेले आहेत, या ठिकाणी मोठं डेब्रिस पडलेलं आहे आणि रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. इकडचं जनजीवन थोडं त्रासलं आहे अशी देखील आम्हाला माहिती मिळाली. काय सांगताय?
सर, ह्या जे रस्त्याचं जो प्रकरण चालू आहे ते गेल्या 1.5 महिन्यापासून मी ह्याचा फॉलोअप घेतो आहे आणि फॉलोअप घेताना मी BMCला, रोड डिपार्टमेंटला सगळ्यांना तक्रारसुद्धा दिली. इकडचा जो कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी हा रस्ता बनवला, या ठिकाणी पहिला रस्ता नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये नार्वेकर साहेबांनी आपलं वचक लावून काय बोलते हे रस्त्याचं काम करण्याचं काम म्हणजे करून घेतला या रहिवाशांसाठी आणि त्यासाठी हा 40 लाखाचा टेंडर पास झाला आणि 40 लाखाचा टेंडर पास झाल्यानंतर अशा निष्कृष्ट दर्जाचा हा रोड बनवण्यात आला. तुम्ही जर बघितलं तर ते कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत सगळ्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. आणि जेव्हा वारंवार मी तक्रार केल्यानंतर त्या लोकांनी रात्री येऊन पॅचेस टाकले आणि ते पॅचेस जसं पाऊस पडला 2 दिवसांनी परत ते निघाले. त्याच्यानंतर परत आम्ही काय बोलतो त्याच्यावरती तक्रार केली, सगळं काय हे केल्यानंतर मग त्या लोकांनी हे खड्डा खोदून त्यांनी चांगल्या रीती ते बनवलं. आणि त्याच्यानंतर ह्याची देखील आम्ही तक्रार BMCला केली, RMCची, की RMCच्या गाड्या येतात आणि त्याच्यानंतर काय बोलतं इथे रस्त्याची दुरवस्था होते. आणि त्याच्यानंतर हे प्लांट मला वाटतं 8 दिवस बंद होता, 14 ऑगस्टपासून ते 22 ऑगस्टपर्यंत. त्याच्यानंतर परत ह्यांनी चालू केलं आणि त्याच्यानंतर हे बघा, हे तुमच्या समोर या रस्त्याचा हाल आहे ते दिसतंय तुम्हाला. आणि ह्या रस्त्यामध्ये RMCच्या गाड्यांना अलाउड नाही आहे, जड वाहनांना परवानगी नाही. त्याच्यानंतरही या प्रकारचे लोक बळजबरी करून या ठिकाणी कॉन्क्रीटच्या गाड्या आणतात, RMCच्या गाड्या आणतात. ज्यावेळेला इकडचा स्थानिक रहिवासी इथे मोटरसायकल लावतो किंवा गाडी लावतो तर पोलीस डिपार्टमेंट किंवा ट्रॅफिक डिपार्टमेंट येऊन त्यांच्यावरती कारवाई करते, 1500 रुपयाचा फाईन लावते. आणि ज्यावेळेला अशा प्रकारची काय घटना असते किंवा अशा प्रकारच्या लोकांच्या तक्रारी होतात त्यावेळेला पोलिसांचं म्हणजे याच्या वेळ म्हणजे एवढा लागतो की हे गाड्या निघून जातात. अशा प्रकारचं इथे हे सगळं चाललं आहे. आणि ह्याच्यात तक्रार केल्यानंतर RMCच्या आणि ह्या लोकांनी त्या 8 दिवस बंद केला, BMCने ताकीद घेतली. आला कालच घनकचरा विभागाने ह्याच्यावरती 20,000ची फाईन मारली आहे की बाबा आमचं BMCचं रस्त्याचं नुकसान करताय म्हणून. आता तुम्ही बघू शकता तुमच्या मागे बघा, हे RMCचं गाडी येतात. आता इथे 1800 लोकं राहायला आलेत रहिवासी. आता अशा प्रकारे जर गाड्या येत असतील तर इकडच्या लोकांना येण्या जाण्यामध्ये किती अडथळा निर्माण होत असेल ते तुम्ही बघू शकता. आणि इकडे छोटी छोटी मुलं येतात जातात रस्त्यानी. हे बघा, आता तुम्ही बघा गाड्यांना जागा तरी राहिली आहेत का? अशा गाड्यांना परवानगी कशी देतात, म्हणजे हे एक प्रश्नाचा विषय आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या RMC plant हा रितसर परवानगी घेऊन इथे बांधण्यात आला होता का किंवा हा इथे कन्स्ट्रक्ट करण्यात आला होता का, का काय याबद्दलची काय माहिती सांगू शकाल का?
ज्या वेळेला ओमकारचा हा प्रोजेक्ट सुरू झाला त्यावेळेला मला असं वाटतं की ओमकार डेव्हलपर्सचा बाबूलाल वर्मा, त्यावेळेला असं वाटतं की काय बोलतं, ज्यावेळेला हा प्रोजेक्ट सुरू झाला होता त्यावेळेला आपला SRAनी परवानगी दिली होती, पण ह्यांचा प्रोजेक्ट आता हे कंप्लीट झाला आणि इथे 1800 लोकं राहायला आले.
ओमकार डेव्हलपर्सचं म्हणता तुम्ही?
आणि नियमामध्ये असं आहे की ज्या ठिकाणी RMC plant असेल तिथून ते 100 मीटरच्या दुरीवरती जर रेसिडन्स असेल तर त्या प्लांटला परवानगी नसते. हे नॉईज पोल्युशन होतो, त्याच्यानंतर काय एअर पोल्युशन होतो, तुम्ही बघू शकता. त्याच्यासाठी कुठलीच व्यवस्था या लोकांनी केलेली नाही आहे. आणि तक्रार केल्यानंतरसुद्धा हे बळजबरीप्रमाणे आपल्या प्रकारचं हे काम करतात आणि चालवलं आहे. त्याच्यानंतर जर काय हे प्लांट सुरू जरी असेल तर हे प्लांट ज्या वेळेला लागतो त्यावेळेला ज्या प्रोजेक्टसाठी तो प्लांट लागतो तिकडचा माल त्या प्रोजेक्टला जातो. आता ह्यांचं काम बंद झाल्यानंतर हा प्रोजेक्ट अजूनही सुरू आहे गैररित्याप्रमाणे, आणि आता ह्यांचं जे माल आहे हे दुसऱ्या ठिकाणी जाऊन विकतात. आता तुमच्या मागे ही गाडी उभी आहे RMCची, तुम्ही बघू शकता एकही सेंटीमीटर रस्ता राहिलेला आहे का येण्या जाण्याकरिता. तर अशा प्रकारे इकडच्या लोकांना त्रास होतो आहे, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुमच्या माध्यमातून विनंती करतो की यांच्यावरती कडक ती कारवाई व्हावी आणि हे RMC plant लवकरात लवकर बंद व्हावा.
आम्ही जे काय पाठपुरावा केला आहे त्याची माहिती आम्ही माहितीचा अधिकार टाकला आहे, ते काय एक 10-15 दिवसात भेटणार आणि ते सगळे पुरावे आमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला एकदा आम्ही नक्की परत बोलू आणि तुमच्या माध्यमातून ह्यांचं जे काय आहे ते उघडपणे आम्ही सगळ्यांच्या समोर ठेवू.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
हे शैलेंद्र सिंग होते. या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था होते, ह्या RMC प्लांटमुळे अजून रस्त्याचं नुकसान होतं आहे, त्याशिवाय स्थानिकांना याचा भयंकर त्रास होतोय, अशी व्यथा आणि तक्रार या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.